यावेळी आपल्यासोबत आहे PWD contractor असोसिएशनचे अध्यक्ष सुबोध सरोदेजी. सरोदेजी, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमकं उद्याचं जे आपलं एक आंदोलन आहे म्हटलं, कशा प्रकारचे तो आंदोलन काय आहे, त्याची रूपरेषा आहे आणि काय आपली मागणी आहे त्याबद्दल आपण सांगा.
उद्याचं जे एक आम्ही नाव दिलेलं आहे एक आगळं वेगळं भीक मागो आंदोलन, ते याच्यासाठी दिलेलं आहे की मागच्या 2 वर्षापासून सर्व विभागातील कंत्राटदारांना, शासकीय कंत्राटदारांना पेमेंट मिळत नाही आहे आणि पेमेंट जे काही पेमेंट येत आहे ते फक्त 4% 5% अशा प्रकारचे पेमेंट येत आहे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवर आज म्हणजे शासनाकडे पैसे नाही आहे म्हणून शासनाला भीक मागून आम्ही जे काही पैसे जमा होतील ते शासनाला देणार आहे आणि 90,000 कोटीची थकबाकी शासनाकडे आहे. त्याच्यामुळे सर्व महाराष्ट्रातील पूर्ण कॉन्ट्रॅक्टर हे त्रस्त झालेले आहे. त्याच्यामुळे 26 तारखेला म्हणजे उद्या आम्ही पूर्ण विदर्भातील सर्व कॉन्ट्रॅक्टर्सना आमंत्रित केलेलं आहे RBI चौकात की त्यांनी सर्वांनी यायचे आणि शासनाला एक जाहीर निषेध आणि भीक मागो आंदोलन करून आम्ही आमची भूमिका मांडणार आहे. आम्ही ते मागच्या 19 तारखेला पण कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, परंतु निवेदन देऊन देऊन सर्व लोक थकलेले आहे. निवेदन देऊन काही होत नाही आहे आणि सरकार असं वाटत आहे की कॉन्ट्रॅक्टरची बाजू ऐकायला तयार नाही आहे. दिवसेंदिवस नवीन प्रोजेक्ट आणत आहे, परंतु जे काही थकबाकी आहे ते द्यायची त्यांची मानसिकता नाही आहे. त्याच्यामुळे जनमानसात हा संदेश द्यायला पाहिजे म्हणून आम्ही उद्या एक भीक मागो आंदोलन करत आहे.
आपण आपली जे मागणीसाठी यापूर्वी अनेक निवेदन दिले शासनाला, तर आपले हे जे PWD जे मिनिस्टर जे आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री जे आहे, त्यांना आपण काही रिप्रेझेंटेशन दिलं होतं का?
हां,
त्यांच्या कानात आलं का हे सगळं?
त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यांना मी दोनदा त्यांच्यासोबत सुद्धा मीटिंग झालेली आहे. मागच्या वेळेस त्यांना नागपूरचा दौरा होता तेव्हा मी त्यांना स्वतः भेटलो. त्यांनी म्हटलं की मी फायनान्सकडे फाईल पुटअप केलेली आहे, परंतु फायनान्स डिपार्टमेंटला काहीच घेणं देणं नाही आहे. ते सर्व फाईल परत पाठवतात आणि अशामुळे शिवेंद्रराजे भोसले किंवा बाकी कोणतेही मिनिस्टर ते हतबल आहेत. शासनाकडे पैसे नाही आहे, त्याच्यामुळे पैसे नाही आहे असं त्यांच्याकडे त्यांना हे मिळते किंवा आम्ही तुटपुंजी काहीतरी 4% 5% निधीची व्यवस्था केलेली आहे. आता कॉन्ट्रॅक्टरचा रोष दिसत आहे तर अजितदादा 7,500 कोटीची घोषणा करून टाकतात, परंतु 90,000 कोटीची पेंडिंग असताना तुम्ही 7,500 कोटी म्हणजे 4 ते 5%च होत आहे. मग दिशाभूल करणे म्हणजे हेच कॉन्ट्रॅक्टरचे तर छळच आहे, पण लोकांचीही दिशाभूल आहे की यांना आम्ही पैसे देत आहोत आणि हे लोक पुन्हा आंदोलन करत आहे, परंतु ते 4-5% कॉन्ट्रॅक्टरचं काहीच होत नाही. त्याला बँकेचे लोन आहे, त्याच्यावर मशिनरी लोनवर आहे, लेबरला पेमेंट द्यायचं, मटेरियलचे पेमेंट द्यायचं आहे, GSTचे पेमेंट करावं लागतं. या सर्व गोष्टी असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर समोरचे कामही करू शकत नाही. पेमेंट थकीत असल्यामुळे त्याचं टर्नओव्हर होत आहे, त्याचं सिव्हिल खराब होत आहे, पुढच्या वर्षी टेंडर घेण्यालायक राहणार नाही आहे. त्याचप्रकारे शासनाने जे सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना कामं दिलेले आहे त्यांना जर 6-6 महिने 1-1 वर्ष जर पेमेंट मिळाले नाही तर तुम्ही ते ऑलरेडी बेरोजगार होते, त्यांना अजून जास्त पैशाने त्यांना पुन्हा हे करून पुन्हा बेरोजगारीच्या याच्यावर आलेला आहे. आणि अशाच याच्यातून एक हर्षल पाटील म्हणून जो सांगलीचा मुलगा आहे त्याने भरपूर कामं घेतले, पण सरकारने जलजीवन मिशन योजना मध्येच बंद पाडली किंवा पैसे नाही आले, त्याच्यामुळं त्याच्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. अशीच आत्महत्याची वेळ हे बाकी लोकांवर येईल असं जर सरकारला वाटत असेल तर त्यांचं काय त्याच्या मागचं धोरण आहे? आर्थिक धोरण काहीतरी नियोजन करून सरकारने कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट दिले पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
उद्याच्या आपलं जे भीक मागो आंदोलन जे आहे नेमकं कुठे होणार आहे आणि किती आपले जे पदाधिकारी आहेत त्यांच्या आपल्याला सपोर्ट राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, त्याबद्दल सांगा.
उद्या जे आंदोलन आहे पूर्ण आमचे विदर्भातील कमीत कमी 2 ते 3 हजार कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे पूर्ण 12 जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून कमीत कमी 150 ते 200 कॉन्ट्रॅक्टर आपापल्या जिल्ह्यातून येणार आहेत आणि सर्व लोक संविधान चौकमध्ये 11 वाजता सर्व लोक जमा होतील. 11 ते 1च्या दरम्यान पूर्ण आपल्याला कमीत कमी 2-3 हजार लोकांचे तिथे शासनाच्या विरुद्ध घोषणा करण्यात येणार आहे, भीक मागो आंदोलन होणार आहे. याच्यात महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ, विदर्भ कंत्राटदार संघटना, Builder Association of India, Federation of Electrical Contractor Association, राज्य अभियंता संघटना, जलजीवन मिशनची संघटना, जिल्हा परिषद संघटना, सर्व संघटनांचा सहभाग होणार आहे. आणि तशाच प्रकारे प्रत्येक जिल्ह्यात ज्या विविध कॉन्ट्रॅक्टरच्या संघटना आहे त्या सर्व संघटनांचा आमचा पाठिंबा आहे. कमीत कमी मजूर सहकारी संस्था कमीत कमी प्रत्येक जिल्ह्यात 2-2 3-3 संघटना, असं समजा की तुम्ही कमीत कमी 40 ते 50 संघटना याच्यात भाग घेणार आहेत.
एक निश्चित वेळेत जर आपली मागणी पूर्ण झाली नाही, मतलब आंदोलन करू नये, तर सरकारला आपण एक डेडलाईन देणार का पुढे, आणखी पुढचं काय पवित्रा राहणार त्याबद्दल?
सरकारला सध्या जसं आहे की जसंच आमचं गणपती संपलं आणि असं वाटत आहे की पैसे येत नाही आहे, तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मुंबईमध्ये आझाद मैदानात करण्याचे सर्वांनी ठरवलेले आहे. जर सरकार आमची बाजू ऐकायला तयार नाही तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
बरोबर. तर उद्याचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपला काय एक जनमानसमध्ये काय एक मेसेज राहणार?
जनमानसात मेसेज म्हणजे आहे की सरकार जे काही धूलथापा करत आहे, आमचं विकासाचं हे जे दाखवत आहे, आमचं हेच आहे की ज्यांनी केला विकास ते झाले भकास, राज्यकर्ते तुपाशी आणि कॉन्ट्रॅक्टर उपाशी, अशीच आमच्या घोषणा राहणार आहे.
ठीक आहे, thank you.